बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. नमस्कार देगलूरकरांनो, आपण पाहत आहात N C N news T V, Deglur शहरातील सत्य आणि स्थानिक बातम्या सर्वात आधी देणारे आपले चॅनेल. आज देगलूरच्या राजकारणात एक मोठा भूकंप घडला आहे. काँग्रेस पक्षाला जबर धक्का बसला असून शेख शरीफ मामू यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला आहे. देगलूर शहरात सध्या निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापलेले आहे. अशातच काँग्रेस पक्षासाठी एक धक्कादायक घडामोड झाली आहे. दीर्घकाळापासून काँग्रेसमध्ये सक्रिय आणि प्रभावशाली कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे शेख शरीफ मामू यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेख शरीफ मामू यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, मी नेहमी लोकसेवेवर विश्वास ठेवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला सन्मान आणि विश्वास मी जनतेच्या विकासासाठी उपयोगात आणणार आहे. या निर्णयामुळे देगलूरच्या राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. काँग्रेसमधील अनेक कार्यकर्ते यानंतर संभ्रमात असून काही जण राष्ट्रवादी काँग्रेसकडे वळण्याची चर्चा सुरू आहे. आमच्या एन सी एन न्यूज टीव्हीच्या रिपोर्टरने शेख शरीफ मामू यांची खास मुलाखत घेतली आहे. त्यांनी या निर्णयामागचे कारण, पुढील राजकीय धोरण आणि देगलूरच्या विकासाबाबतचे विचार स्पष्टपणे मांडले आहेत. तो एक्सक्लुसिव्ह इंटरव्ह्यू नक्की पहा फक्त एन सी एन न्यूज टीव्हीवर. देगलूरच्या राजकारणातील ही हालचाल आगामी निवडणुकीत नक्कीच चर्चेचा विषय ठरणार आहे. अशाच सत्य आणि स्थानिक अपडेट्ससाठी एन सी एन न्यूज टीव्हीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये एक मोठी घडामोड या ठिकाणी घडत आहे आणि एक ठळक बातमी आज आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि काँग्रेस पक्षाला एक मोठा खिंडार या ठिकाणी पडलेला आहे. काँग्रेस पक्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्ते म्हणजे हाडाचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे शरीफ मामू खूप वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये काम करत होते, परंतु आज अचानकपणे त्यांनी ऐन नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा देऊन या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. त्याच्या पुढची त्यांची रणनीती काय ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्यासमोर उपस्थित झालो. साहेब, कशा पद्धतीने आपण कशामुळे या ठिकाणी राजीनामा दिला काँग्रेस पक्षाचा?
राजीनामा कसा आहे, माझं देण्याचा उद्देश काय, मला काय कोणाचं टॉर्चरिंग किंवा कोणाचं प्रेशर नव्हतं ना, कश कोणत्याही मी आशामुळे राजीनामा दिलेला नाही. राजीनामा मला कसं झालेलं आहे की मला लोकल इलेक्शनमध्ये लोकल बॉडीचे काय प्रॉब्लेम असल्यामुळे मला हा डिसिजन घ्यावा लागलेला आहे.
नाही, आपण काही महिन्यापासून काँग्रेस पक्षाच्या कोण्याही सभेत दिसून येत नव्हतात, थोडंसं लांब लांब राहत होतात. तुम्हाला या ठिकाणी कार्यकर्ता वैयक्तिक अंतर्गत काय तुमच्यामध्ये भेदभाव निर्माण झाला होता का?
आता कसं असते, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते जेव्हा जास्त होते तेव्हा काहीतरी कार्यकर्त्यांचे खच्चीकरण होत राहते. जर तसे खच्चीकरण होत असल्यामुळे आम्ही आपली बाजू धरली.
घर वापसी म्हणून आम्ही जे आहे ना मी N C P Ajit Pawar गटामध्ये गेलेलो आहो, कारण तो माझे जुने मित्र आहेत, माझे सह सहकारी आहेत पुरे. त्यासाठी मला वाटलं की बाबा आज लोकलचे जे इलेक्शन नगरपालिकाचे जे लागलेलं आहे त्यासाठी माझे काही कार्यकर्त्याचं असं म्हणणं होतं की वारंवार तुम्ही तो पक्षाकडून तुम्ही गेल्या पंधरा वर्षापासून पंधरा वर्षापासून तुम्ही लढत आहोत, तरी माझ्या कार्यकर्त्यांच्या आग्रीमुळे आग्रहामुळे मी जे आहे ना तो डिसिजन घेतलेला आहे.
नाही, आपण या ठिकाणी एन सी पी मध्ये घरवापसी केलो असं म्हणत आहात. पहिलेची एन सी पी वेगळी होती, आत्ताची एन सी पी वेगळी आहे. तर ही एन सी पी तुम्हाला आवडते का ज्याच्यामध्ये तुम्ही आज गेलात?
नाही, प्रश्न आवडायचा नसते, प्रश्न कामाचा आणि प्रश्न काम करणारा ग्रुपचा असते. प्रत्येक माणसाचे आपापले वेगळे विचार असतात, पण जे माणूस आपल्या विचाराने चालते तो माणूस कुठेही गेला तर त्याच्या विचारामध्ये काही फरक पडत नाही. आज लोकांनी काही कोणाबद्दल काही बोलले तरी चालते, पण जो माणसाचे विचार असते तो विचार महत्त्वाचे असते. आणि माझे विचार सामाजिक विचार, शहराच्या भविष्याचे विचार, समाजाच्या कामाचे विचार, आणि मी एक चळवळीतला एक जमीन लेवलचा कार्यकर्ता आहो आणि मी तोच राहणार आहो. गेल्या दोन तीन वेळेस माझ्या पराजित झाल्यानंतर मी कधी घरी झोपलेला नाही आणि मी कधी कोणावर रोप आरोप ठेवलेला नाही. केव्हाही मला कोण्याही जाती पक्षाचे लोक मला काम सांगितलं तर मी कधी माझे समाज वगैरे काय बघितलं नाही. जे माणसांनी माझ्याकडून काय अपेक्षा ठेवली असेल तो माणसाच्या मदतीसाठी मी रा काळ्या रात्री मी दौडून घेत होतो.
आपण या ठिकाणी खासदार साहेबाचे निकटवर्ती म्हणून ओळखले जात होतात आणि या ठिकाणचे जे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांच्यावरची त्यांच्या जवळचे निकटवर्ती म्हणून ओळखले जात होतात, त्यांच्यासोबत आपली चर्चा झाली का हे राजीनामा देण्या अगोदर?
कसं आहे, खासदार साहेबांचं तर मी गेल्या तीस वर्षापासून त्यांच्या नायगावचा मी कट्टर कार्यकर्ता आहो. पण काय गोष्टी अशा आहेत जे सांगणं मी योग्य समजत नाही, पण काय अंतर्गत राहते काहीतरी, पण माझं कोणावर रोप आरोप नाही. हा डिसिजन माझे जे कार्यकर्ते माझ्यासोबत जे काम करतात, जे मला माझ्यासोबत रात्रंदिवस करतात, ते कार्यकर्त्यांचं एक विनंती आणि त्यांच्या आग्रहामुळे मी हा डिसिजन घेतलेला आहे.
तर आज आपल्यासोबत अजून किती कार्यकर्ते किंवा किती मोठे चेहरे काँग्रेस पक्षाला सोडून इतर पक्षामध्ये मित्र पक्षामध्ये जाण्यास तयार आहेत तुमच्यासोबत?
नाही, प्रश्न कसा आहे, पक्ष सोडणं हा सोपी गोष्ट नाही. आणि मी जे पक्ष सोडलो ते मला माहीत आहे कशासाठी सोडलो आणि सारे गावाला माहीत आहे की कारण काय आहे. मी कोणावर रोप आरोप ठेवत नाही, कारण मी एक जबाबदार माणूस आहो आणि एका एवढं मोठं समाजाचा एक जबाबदार माणूस म्हणून मी बोलतो. मी कोणाच्या अंडर प्रेशरमध्ये किंवा कोणाची लालचीमध्ये किंवा कोणाचं दबावमध्ये मी पक्ष सोडलो नाही. पक्ष सोडायचं कारण माझ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आणि माझ्या कार्यकर्त्यांचं एक हट्ट घेऊन बसले होते की तुम्ही गेल्या पंधरा वर्ष जे पक्षामध्ये राहून जे हे केलं ते चिन्हावर तुम्ही जे आहे ना नगरपालिकाच्या इलेक्शन लढावं म्हणून.
नगर परिषदमध्ये सर्वात या ठिकाणी जास्त लोकसंख्या असलेला चेहरा म्हणताना एक संघटित म्हणताना या ठिकाणी मुस्लिम समाज दिसून येतो, तर त्याच्यामुळं काँग्रेस पक्षानं या ठिकाणी यावेळेस कमी उमेदवार मुस्लिम समाजाचे दिले असं आपल्याला या ठिकाणी वाटतंय का?
कसं आता ते पक्ष संघटक जे राहतात, जे पक्ष कोर कमिटीचे जे मेंबर आहेत त्यांना वाटते की बाबा हा समाज मोठा आहे आणि त्यांना कसं घेऊन चालायचं, तो जबाबदारी त्यांची. ॲक्टिव्हिटीमध्ये जे आहे ना माझं आपलं ओपिनियन दिलेलं बी नाही आणि मला कोणी ओपिनियन घेतलेलं बी नाही. त्यामुळे मला असं वाटलं की बाबा जिथं जे माणसाची गरज आहे, जे माणसांनी सामाजिक कार्यामध्ये आणि सर्व लोकांसोबत जे चळवळीनं काम करते ते माणसाच्या काही गोष्टी योग्य वाटत नसेल म्हणून माझ्याकडून त्यांनी सल्ला घेतलेला नाही. आणि त्यांनी
नाही, ज्या पक्षामध्ये आज तुम्ही पक्ष प्रवेश केलात ते पक्ष तुम्हाला या ठिकाणी पहिल्यासारखी वागणूक देईल, पहिल्यासारखं मान सन्मान देईल असं आपल्याला वाटतंय का?
प्रश्न लोकांनी वागणूक द्यायचं नसते, प्रश्न आपला कामावर, आपला कार्यकर्ता कसं खुश राहील, आपला सहयोगी कसं खुश राहील हे विचार करून मी आजपासून गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मी सामाजिक कार्यकर्त्यामध्ये चळवळीनं असतो. कारण पक्ष हा पक्षाचं संघटक मोठं जे करतात त्यांना त्यांनी डावडता का घेऊन चालतात तो त्याचा भाग झाला. पण आम्ही जिथं असले तिथं तोपर्यंत इमानदारीनं राहायचो जोपर्यंत आपल्यावर अत्याचार आणि अन्याय नाही होणार आहे तोपर्यंत मी राहणार अशा
नाही नाही आजचा एक प्रश्न असा उद्भवतोय की आपण ज्या पक्षामध्ये आज पुन्हा घरवापसी केलात त्या पक्षामध्ये तुम्हाला पहिल्याच मान सन्मान मिळेल का आणि तुम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी सुद्धा मिळणार आहे का?
प्रश्न उमेदवारी अशी आहे की तो उमेदवारीचं मी काय अटी नियम लावून गेलेलं नाही. काय गोष्टी कसं असते, मानसन्मानाची असते. हा उमेदवारी हा एक भाग झालेला आहे आणि जबाबदारी हा फार मोठं तत्व असते. आणि आमच्यासारख्या जबाबदार माणसाला जर रानावर सोडल्यावर आम्हाला वाटते की बाबा आज आम्ही शहरातले एवढे चळवळीचे माणसं, प्रत्येक समाजासोबत आमचे रिलेशन, प्रत्येक लोकांसोबत आमचे चांगले संबंध, जर अशी काय गोष्टी जर आमच्या सरकारला जर वाटत असेल की माझे जेव्हा कार्यकर्ते नाराज होत असेल तर मी पक्षामध्ये राहून काही कामाचे नाही. कारण कार्यकर्तेच पक्ष आहे आणि कार्यकर्त्याला जे घेऊन चालतं तोच कार्यकर्ता पक्षासाठी महत्त्वपूर्ण ठरतो.
तर येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, नगर परिषदेची निवडणूक आहे, आपण या ठिकाणी काँग्रेसला प्रत्येक वेळेस संकटात विजयी करण्याचं, उमेदवाराला विजयी करण्यासाठी जे ध्येय धोरण बांधत होतात, आज त्याच काँग्रेस पक्षाला सोडून आपण एन सी पी मध्ये गेलात, तर आता ते ध्येय धोरण तुम्ही एन सी पीच्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी करणार?
नाही नाही, बिलकुल एन सी पी जिथं आपण बसलेले आहोत तिथं इमानदारीनं बसावं.
आणि ज्या वेळेस माणसाचं पक्षामध्ये जेव्हा काम करायची पद्धत असते ते पक्षाने जबाबदारी द्यायला पाहिजे, आम्ही जबाबदारी नाही मागायला पाहिजे. कोणत्याही गोष्टीची जबाबदारी पक्षश्रेष्ठींनी द्यायला पाहिजे की हा काम तुमचा आहे आणि तो काम इमानीद्वारीनं आम्ही करून दाखवू.
तुम्हाला काँग्रेस पक्षामध्ये असा कोणता हे दिसून आला की जे तुम्हाला आज राजीनामा देण्यापर्यंतची पाळी आली? राज तुम्ही राजीनामा देण्याचं कारण काय आणि काँग्रेस पक्षामध्ये तुम्हाला असं का वाटलं की आता इथं आपलं स्थान राहिलं नाही आणि इथं आपल्याला वेदना होते, असं का वाटलं तुम्हाला?
वाटायचा प्रश्न नाही तो. कसं असते, जेव्हा माझ मी कोणाचा कार्यकर्ता तरी माझे कोणी कार्यकर्ते आहेत, मी जेव्हा माझे कार्यकर्ते ज्यांचे मी कार्यकर्ता त्यांचे मी ऐकून काम करण्याची संधी करतो, तर तसेच माझे कार्यकर्ते माझ्यावर काहीतरी त्यांच्याही हे असते ना की मी काय करावं, मी कसं राहावं, मी कोणासोबत राहावं आणि मी पक्षासाठी काय केलेले आहे. माझ्या सामाजिक लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांनी माझं काम बघितलेलं आहे आणि वरिष्ठांना पण माहीत आहे, माझ्या कामाची पावती वरिष्ठांनी दिलेली आहे त्यावेळेस. पण कसं असते, काय गोष्टी अंतर्गत असते ते सांगणं म्हणजे आता हा इलेक्शनच्या पॅटर्नवर मला काय सांगणं असं मला स्वतःला एक जबाबदार माणूस योग्य वाटत नाही.
नाही, आपण काँग्रेसबद्दल काय सांगणार की ज्या काँग्रेसला सोडून तुम्ही एन सी पी मध्ये गेला तर काँग्रेसला मोठा फटका बसेल आणि एन सी पीला फायदा होणार आहे का?
नाही कसं नाही कसं असते, फटका हा विचार केला तर आहे. विचार हा माणसाचे जेव्हा येते की आज एवढं मोठं पॅटर्न चालू आहे, एवढं मोठं इलेक्शनचं हे चालू आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक छोट्याचं छोटं कार्यकर्त्याची गरज पडते. मान काम करणाऱ्या माणसाची चर्चा करायला पाहिजे आणि काम करणाऱ्या माणसाला जबाबदारी द्यायला पाहिजे. तो कामाची जबाबदारी आम्ही घेऊन पूर्ण पार करणाऱ्यापैकी आम्ही आहोत. त्यासाठी कसं आहे, काय गोष्टी अंतर्गत असतात. माझ्या कोणाबद्दल रोप आरोप किंवा माझ्या कोणावर दोष नाही.
आता जे तुमचे कार्यकर्ते असतील किंवा तुमचे मतदार असतील ते संभ्रमामध्ये होते की तुम्ही राजीनामा दिलात आणि एन सी पी मध्ये चालला, तर त्यांना काय आवाहन करणार आपण, काय सूचना देणार?
लोकांना माहीत आहे माझी ओळख ऑन परिचय आहे. मला लोक शरीफ मामू म्हणून ओळखतात. हा पक्षाची जबाबदारी मला जो जो पक्षाने जबाबदारी जेव्हा जेव्हा दिलेली आहे मी इमान इतबारीनं त्या पक्षाची जबाबदारी पालन पालन केलो. पण वैयक्तिक माझे स्वतःचं जे परिचय आहे ते परिचय माझ्या लोकांसाठी आहे, कार्यकर्त्यांसाठी आहे आणि माझं कामच हा माझी ओळख आहे फार मोठी. प्रत्येक समाजामध्ये माझं नाव आहे. प्रत्येक लोकांनी मला जे आहे ना एक प्रेम आणि एक काम करणारा एक चळवळीचा कार्यकर्ता आहे, एक काम करण्याची त्याच्यामध्ये फार मोठी हे आहे म्हणून लोकांनी मला हा उद्देशाने बघतात आणि ते मी कधीही कमी पडलो नाही आणि येणाऱ्या समोरही पण मी कमी पडणार नाही, अशी माझी एक स्वतःच हे आहे.
आपल्याला काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराजगी आहे का?
कसं असते, उमेदवारी हा मिळावा हा तर सर्व कार्यकर्त्यांचे विचार असते आणि उमेदवारी देवाव हा पक्षाच्या श्रेष्ठचं पहिलं काम असते. पण आता जेव्हा उमेदवारी देत्या वेळेस विचार करणं हा पक्षश्रेष्ठीचं काम असते.
तर प्रभाग क्रमांक तीन मध्ये पुन्हा एकदा आपण या ठिकाणी एन सी पी कडून उमेदवार असण्याची शक्यता आहे.
नाही, पक्षाने जर जबाबदारी दिली माझ्यावर, पक्षाने कसं आहे आशेवर ठेवली. कसं असते, एखादी आमच्यासारखा एखादी चळवळीचा कार्यकर्ता एखादी कामाला घेऊन जर चालत असेल तर त्यावेळेस पक्षांनी बी पक्षाची जबाबदारी पूर्ण करावं, वरिष्ठांनी वरिष्ठाचा अधिकार पूर्ण करावा. आणि आम्ही तर कनिष्ठ, आम्ही लोकांमधले लोक आहोत, आम्ही पब्लिकमधले लोक आहोत, आम्ही परिचित लोक आहोत. आम्ही आम्ही काय उगं पक्षाचं कोणी पण
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्षाचा आपल्याला आग्रह होता का तुम्ही पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये यावे?
नाही का. आता कसं आहे, आता लागलेलं आहे नगरपालिकाचं इलेक्शन. प्रत्येक पक्षाला वाटते की बाबा छोटंसं छोटं कार्यकर्ता माझ्या पक्षामध्ये यावं, माझ्या पक्षाचं बळकट मजबूत करावं, हा पक्षाचे प्रत्येक वरिष्ठांचं असे एक विचार असते. आणि माझे विचार पण तोच होतो, पण विचार जेव्हा वेगळे होते तर विचार समीकरण बिघडून जाते. आम्ही पक्षासाठी काय केलो पक्षांच्या वरिष्ठांना माहीत आहे. काय गोष्टी अंडरस्टँड असते, अंडरस्टँड आता हा मी नगरपालिकेच्या इलेक्शनच्या समोर हा कोणती मी लूज टॉकिंग करावा किंवा कोणावर आरोप ठेवावा हा मला योग्य वाटत नाही. त्यासाठी मी स्वतःचा जबाबदार स्वतः आहो. मी पक्ष
नाही, आपल्यासोबत अजून किती कार्यकर्ते असे नाराज आहेत?
नाही कसं आहे, मी नाराजगीचा प्रश्न मी तुम्हाला आज सांगू शकणार. प्रत्येक माणसाचे स्वतःचे आपले आपले संबंध, आपले आपले विचार आणि आपला आपला अधिकार असतो. एखादी काम करणाऱ्या माणसांनी जेव्हा अधिकार स्वतःचा अधिकार समजून जर विचार बदलून जर काय डिसिजन घेत असेल त्यांना स्वतः जबाबदार असते. त्याच्यावर कोणावर जबाबदारी टाकणं हा मला नाही वाटतं योग्य. कोणावर टीका करणं किंवा कोणाबद्दल आपण काय आपली हे बोलणं, आपला अभिप्राय देणं.
आता ज्या पक्षामध्ये तुम्ही पक्ष प्रवेश केलात एन सी पी मध्ये, जर तिथं उमेदवारी नाही मिळाली तर आपण तिथं खंबीरपणे कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार.
बिलकुल उमेदवारी मी पहिले तुम्हाला म्हटलं ना, उमेदवारी हा भाग वेगळा झालेला आहे, जबाबदारी हा भाग वेगळा झालेला आहे. आणि मला असं वाटत नाही की बाबा हा पक्षाचे जे जबाबदार लोक आहेत मला रिकामं ठेवतील, मला उमेदवारी बी देतील असे मी त्यांच्याकडे मागणी करणार आहोत, जो काही केली नाही. पण पक्षाचं काम मी बिलकुल इमान इतबारीनं केलेलं आव्हान करणार आहोत. आणि माझं काम हे माझ्या इकडचं ग्रुपाला माहीत आहे की मी मला जे बी कामाची जबाबदारी देते मी इमान इतबारीनं काम करतो. आणि काम करत्या वेळेस मी कधीही दिशाभूल, कधीही लूज टॉकिंग किंवा कोणाच्या विरोधात किंवा कोणाच्या फेवरमध्ये बोलून करत नाही. मी स्वतःच आपला परिचय देतो आणि माझे जे विचार आहे मी माणसाच्या समोर ठेवतो, कारण माझे विचारच माझे पक्षाचे विचार असते. आणि जेव्हा मला पक्षाचं मोठं करायचं राहिलं तर माझे विचार मला पक्षासोबतच ठेवावं लागेल.
त्यासाठी मी स्वतःची जबाबदारी स्वतःवर घेतो. माझं कोणावर नाराजगी नाही, माझं कोणावर रोप आरोप नाही आणि मी कोणाबद्दल काही असे वेळेला बोलून मी आपले स्वतःचं मान मर्यादा कमी करून घेत नाही. लोकांनी माझ्याबद्दल काय बोलत असेल तो भाग त्यांचा झाला, लोकांनी काय माझ्यावर आरोप करून काय इथून गेले म्हणून म्हणत असेल तो भाग त्यांचा झाला आणि तो मोठापणा त्यांचा झाला. पण मी एक ह्या शहरातलं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी माझे पक्ष सोडायची जबाबदारी मी कोणावरही देत नाही आणि कोणावर आरोप ठेवत नाही आणि कोणावर बोट ठेवून मी पक्ष सोडला असं म्हणत नाही. तो माझा भाग आहे, तो माझ्या कार्यकर्त्यांचा विचार होता आणि माझ्या कार्यकर्त्यांनी म्हणले ह्या वेळेस तुम्हाला अशी डिसिजन घ्यावं लागते. गेल्या चार पाच दिवसापासून माझ्या लोकांनी माझ्यावर फार प्रेशर टाकले कार्यकर्त्यांनी. मी कार्यकर्त्यांही नाराजगी नाही, कारण जेव्हा एक जागी आपण बसता तर त्या बसणाऱ्याला आपण एकूण एकाला जर बोट दाखवणं म्हणलं तर आम्हाला योग्य वाटत नाही. बाकी सारा गाव जाणते काय चाललंय काय नाही, मी कोणाबद्दल काय बोलू.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी पाहू शकता, शरीफ मामू यांनी एक असा या ठिकाणी आरोप केलेला आहे की त्यांच्या पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये असताना त्यांना या ठिकाणी वागणूक चांगली भेटत नसल्यामुळे आणि त्या ठिकाणी त्यांची दखल कोणी घेत नसल्यामुळे आज त्यांनी या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे आणि घर वापसी म्हणून पुन्हा एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये ते प्रवेश केलेला आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवारी तर त्यांना शंभर टक्के मिळणारच आहे, एक त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून, आणि ते ज्या पद्धतीनं आता काम करत होते त्याच पद्धतीनं इमान इतबारे एन सी पीमध्ये सुद्धा काम करून सर्व त्यांचे उमेदवाराला निवडून आणण्याचे ध्येय धोरण बांधणार आणि चांगल्या पद्धतीचं कार्य करत राहील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत Isaac Patel, N C N news T V, Deglur.